अनेक लोकांच्या मनात गणेश पूजेविषयी अजून एक गैरसमज असतो. अनेक लोक हे व्रत, ही पूजा करायचंच टाळतात. का तर म्हणे ही पूजा करताना आमच्याकडून काही अपराध घडला तर, आमच्याकडून काही चुकलं तर, देव कोपला तर. लक्षात घ्या, देव असा सहजासहजी कोपत नाही. देव हा तुमचा भाव पाहून प्रसन्न होत असतो. जर आपल्या मनातला भावच मुळात कलुषित असेल, दूषित असेल तरच देव कोपतो. त्यामुळे आपण एक खबरदारी नेहमी घ्यायची की आपला भाव हा शुद्ध असला पाहिजे आणि या भावनेबरोबरच आपण शुद्ध शरीराने स्वच्छ सगळ्या उपचारांसहित यथासांग यथाविधी अधिकाधिक परिपूर्ण अशी पूजा करण्याचा प्रयत्न करायचा. आणि या पलीकडे जाऊन जर नकळत अजाणतेपणी अज्ञानातून एखादी चूक आपल्या हातून घडलीच, एखादा मंत्र राहिला, एखादा उपचार राहिला, एखादा उपचार मागे पुढे झाला तर देवाला हात जोडून क्षमायाचना करावी. गणपती बाप्पाचं पोट खूप मोठं आहे, त्याला लंबोदर म्हणतात. आपले अपराध, आपल्या चुका तो उदार अंतःकरणाने पोटी घालतो. अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वराबा तू घाल पोटी, असं म्हटल्यावर आपले सर्व अपराध तो क्षमा करतो आणि आपल्यावर कृपा करतो.